राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा येथे बिबट्याने 5 शेळ्यांचा फडशा पाडल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येथील शेतकरी शिवाजी बोडके यांनी मागील आठवड्यात त्यांच्या 5 शेळ्या बेपत्ता झाल्याची तक्रार वन विभागाकडे केली होती. त्यानंतर 2 दिवसांनी पाटपन्हाळा येथील एका शेतात यातील 3 शेळ्या अर्धवट खाल्लेल्या आणि कुजलेल्या अवस्थेत सापडल्या. घटनास्थळी बिबट्यांच्या पायाचे ठसेही आढळून आले. वनाधिकाऱ्यांनी शिवाजी बोडके यांच्या झालेल्या पशुधन हानीचा पंचनामा करून नुकसान भरपाईसाठी वरिष्ठ कार्यालयाकडे अहवाल सादर केला आहे. या घटनेमुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. वारंवार होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे पशुधनाचे मोठे नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.